निषेध करतोय जे दिल्ली भाषा शालेय अभ्यासक्रमामध्ये शक्तीची जो केलेली आहे त्या विषय आम्ही या ठिकाणी राज्य सरकारचा निषेध करतोय मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे राज्य सरकारच्या शालेय शिक्षणात हिंदी सक्ती करण्यात आल्याने या विरोधात मनसे आक्रमक झाले आज वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनसे विद्यार्थी सेनेतर्फे निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी राज्य सरकारच्या शासन निर्णयाची होळी करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आलाय हिंदीची सक्ती करत पुढचा मुख्यमंत्री हा भैया करण्याचा डाव दिल्लीश्वरांचा दिसतोय आणि याला मनसे तीव्र विरोध करेल अशी प्रतिक्रिया मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी व्यक्त केली माननीय यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसचा चा उल्लेख केला त्याची शंभर पाने वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे सक्ती करा असं म्हटलेलं नाही पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात पहिली ते चौथी पर्यंत आपल्याकडे मराठी बरोबर फक्त इंग्रजी होती आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचं आहे आणि पुढचा भविष्यातला दोन हजार एकोणतीसचा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय त्याला संपूर्ण विरोध सन्मानी राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला आज महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं गरजेचं आहे आणि हे हिंदीचं आक्रमण आपण थोकून लावलं पाहिजे महाराष्ट्रात फक्त मराठी भाषेचा सन्मान झाला फक्त मराठी भाषेचा सन्मान झाला